नमः शिवाय, नमः शिवाय. Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी मंदार खळदकर गुरुजी. वेगवेगळ्या विषयांच्या बद्दल आपण सातत्याने या यूट्यूब चॅनलवरती माहिती घेत असतो, पाहत असतो. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवलीलामृत ग्रंथ याचं पारायण कसं करावं, हे पारायण करत असताना याचे नियम काय पाळावेत याविषयी थोडंसं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. असं आहे की या श्रावण महिन्यामध्ये किंवा कायमच नेहमीच शिवलीलामृत ग्रंथाचा पारायण करणारी अनेक शिवभक्त मंडळी आहेत. हा जो शिवलीलामृत ग्रंथ आहे हा मुळामध्ये खरं तर भक्ती आणि मुक्ती दोन्हीही प्राप्त करून देणारा असा हा ग्रंथ आहे. दिव्य सांप्रदायिक असा ग्रंथ शिवलीलामृत, श्री शिवलीलामृत हा भक्तिप्रधान आणि अत्यंत ओजस्वी तेजस्वी अशा ग्रंथांमध्ये या ग्रंथाची गणना होते. या ग्रंथाची जी रचना आहे ती कोणी केलेली आहे तर श्रीधर किंवा श्रीधरानंद किंवा श्रीधर स्वामी ह्या साक्षात्कारी संत कवीच्या लेखणीतून साकारलेला हा ग्रंथ आहे. नवे नवे तर या श्रीधर स्वामींच्या लेखणीतून स्रवलेला हा ग्रंथ आहे. असे शिवभक्त आपल्याला मिळणारच नाही, विरळच असतील की ज्यांना शिवलीलामृत ग्रंथ माहीत नाही. जे जे शिवभक्त आहेत या महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेर विश्वामध्ये, या अनेकांच्या मुखामध्ये हा शिवलीलामृत ग्रंथ आहेच आणि या ग्रंथाबद्दल माहिती पण आहे. मराठी मनाला भावलेला हा ग्रंथ आहे आणि प्राकृत शिवलीलामृत मृत जो आहे हे प्राकृत ग्रंथामध्ये या शिवलीलामृताचा अग्रक्रमांक आहे. आणि श्रीधर स्वामींनी संस्कृत जे आहे स्कंदपुराण, या स्कंदपुराणावरून श्री शिवलीलामृत या ग्रंथाची प्राकृत ओवीबद्ध रचना आपल्याकरता केलेली आहे. श्रीधर स्वामी हे संत कवी होते, तसेच पंतकवीही होते आणि त्यांच्या प्रतिभेतून त्यांच्या प्रतिभेतून उतरलेल्या काव्यगुणांना तोडच नाही या जगामध्ये कुठेही. म्हणून या ग्रंथामध्ये आपल्याला उपमा, रूपक, उत्प्रेक्षा, अपहृती, श्लेष यासारखे सर्व अलंकार या ग्रंथामध्ये आपल्याला दिसतील आणि अशा सर्व अलंकारांना वापरून काव्यरचना यांनी केलेली आहे आणि या रचनेवरती त्यांचं पूर्ण प्रभुत्व आहे.
म्हणजेच त्यांची समासरचना इतकी प्रगल्भ आहे की संस्कृत भाषेचा अभ्यास नसेल तर निज जन हृदयाब्ज भ्रमर वृत्रारी शत्रुजनक वरदायक तारकारी जनक शत्रुप्रिया यासारख्या समासांचा विग्रह करणं सुद्धा कठीण कर्म असतं. असो, या ग्रंथाची रचना या श्रीधर स्वामींनी केलेली आहे आणि ती अत्यंत सुंदर आहे. तर असं हे शिवलीलामृत पारायण करताना हे कसं केलं पाहिजे, कशी पारायण पद्धती आहे, तर निष्काम भावनेने केवळ शिवसायुज्यता आपल्याला प्राप्त व्हावी, शिवांचं सान्निध्य प्राप्त व्हावं, हे ध्येय मनी बाळगून केलेलं शिवलीलामृताचं पारायण हे सर्वात श्रेष्ठ म्हणून सांगितलेलं आहे आणि ते खरोखरी श्रेष्ठ असतं. साधकाच्या आत्मोन्नतीकरता ते पूरक असतं. परंतु या व्यवहारिक जगामध्ये जगत असताना, जीवन जगत असताना अनेक मानवांना ऋणपरिहार व्हावा असं वाटत असतं, संततीच्या काही समस्या असतात, धनाच्या काही समस्या असतात, त्याच्यानंतर दारिद्र्याचा नाश व्हावा असं वाटत असतं. अशा अनेक प्रकारच्या समस्या असतात. इतकंच नव्हे तर काही लोकांना काही बाधा असतात, काही अपमृत्यूची भीती असते, त्याच्यानंतर काही रोग असतात, काही अभक्षभक्षण, मद्यपान, जीवहत्या अशी काही पातकं काही जीवनामध्ये लागलेली असतात. या पापांचाही निरास, त्याच्यानंतर बंधनमुक्ती, दीर्घायुष्य प्राप्ती अशा सांसारिक गोष्टींसाठी श्री शिवलीलामृत ग्रंथाचं कामनिक पारायण करणं हे सुद्धा तितकंच फलदायी ठरत असतं. म्हणून समस्त जातीपंथातील कोणत्याही वयोगटातील विवाहित, अविवाहित स्त्री आणि पुरुष, तसंच विधुर अथवा विधवा, गतभर्तृका असे सर्वजण आपल्या मनातील संकल्पांच्या पूर्तीसाठी शिवलीलामृताचं पारायण करू शकतात. हे या ग्रंथाचं एक खास वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल. शिवलीलामृत या ग्रंथाच्या पठण पद्धतीविषयी शिवलीलामृताच्या परिशिष्टामध्ये 15व्या अध्यायामध्ये दोन ओव्या दिलेल्या आहेत आणि त्या ओव्या अशा आहेत की एक मंडळा माझारी म्हणजे 42 दिनां भीतरी सदाशिव मूर्ती ध्यावुनी अंतरी सात आवर्तने करीती जे. श्रावण मासी सोमवारी एक एक आवर्तन जो करी श्री शंकर तयाचे घरी वास करीतो सर्वदा.
ह्या शेवट 15व्या अध्यायामध्ये आलेल्या या ओव्यांच्या नुसार <clears throat> परंपरेनुसार शिवलीलामृताच्या ग्रंथासाठी श्रावण महिना, त्यात सोमवार हा याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर एक मंडळा माझारी म्हणजे 42 दिना भितरी 42 दिवसांमध्ये सदाशिव मूर्ती त्याचं ध्यान करून 7 आवर्तनं 42 दिवसामध्ये जर का केली तर त्याचं पुण्य आपल्याला अवीट आहे असं सांगितलेलं आहे. किंवा श्रावण मासी प्रत्येक सोमवारी एक एक वेळेला हे शिवलीलामृत पारायण करायचं. अशाही पद्धतीने आपण हे पारायण वर्षातनं ठरवून असं अनुष्ठान पद्धतीने करू शकतो. किंवा आपण कसं करू शकतो की ज्याला रोजच भक्ती करायची आहे नित्य पठण करू शकतो आपण. मग नित्य पठण करत असताना दररोज एक अध्याय या शिवलीलामृताचा आपण पठण करू शकतो. अशा पद्धतीने वर्षभर रोज एक अध्याय या पद्धतीने शिवलीलामृताचं आपल्याला पठण करता येतं. दुसरा पर्याय असा आहे एक दिनात्मक पारायण, म्हणजे कोणताही शुभ दिवस, विशेष करून श्रावण सोमवार, त्याच्यानंतर महाशिवरात्री अशा पुण्य दिवशी किंवा कोणताही सोमवार, आर्द्रा नक्षत्र या दिवशी श्री शिवलीलामृताचे मृत ग्रंथाचे पारायण करणं वेळेच्या उपलब्धीनुसार कामनेनुसार दररोज एक अशा प्रकारे 7 दिवसात 7 पारायणे देखील होऊ शकतात. एक दिनात्मक पारायणामध्ये 7व्या अध्यायानंतर देहधर्मासाठी आवश्यकता असेल तर थोडा विराम घेऊन हातपाय धुवून उर्वरित पारायण आपल्याला पूर्ण करता येतं. सर्व प्रकारच्या पारायणामध्ये समाप्तीच्या दिवशी 15वा अध्याय पठण करणं हे ऐच्छिक सांगितलेलं आहे. म्हणून एकंदरीत खरं तर 14 अध्याय आहेत, पण 15 अध्यायी पोथीमध्ये दिलेले आहेत. तो 15वा अध्याय ऐच्छिक आहे. आता जसं सोमवार हा शंकरांकरता महत्वाचा आहे तसं दर महिन्याला आर्द्रा नक्षत्र पण येतं. तर ज्या दिवशी आर्द्रा नक्षत्र असेल त्या आर्द्रा नक्षत्राची देवताच रुद्र आहे, शंकर आहे. त्यामुळे आर्द्रा नक्षत्र असताना त्या दिवशी सुद्धा आपण संपूर्ण या शिवलीलामृताचं पारायण करू शकतो. 7 दिवसात करता येतं, एक दिवसात करता येतं. पण जेव्हा एक दिवसामध्ये आपल्याला पारायण करायचं असेल त्यावेळेला 7व्या अध्यायानंतर आपण ब्रेक घेऊ शकतो, विश्राम घेऊ शकतो. काय हातपाय धुवून वगैरे काय पाय मोकळे करून घ्यायचे आणि पुन्हा बसायचं आणि उरलेले सगळे अध्याय वाचायचे. या पद्धतीने आपण करू शकतो. मंडल पारायण म्हणजे काय? तर मंडल पारायण म्हणजे या 24 उपरोक्त जी काही वरची ओवी आहे याला अनुसरून 6 दिवसामध्ये पहिल्या दिवशी 3 अध्याय आणि शेवटच्या दिवशी 3 अध्याय, उर्वरित 4 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी 2 अध्याय अशा पद्धतीने एक पारायण. अशा प्रकारे 42 दिवसांच्या एका मंडलामध्ये 7 पारायण, 7 आवर्तन करणं याला मंडल पारायण म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, 6 दिवसांचं पारायण आहे. या 6 दिवसांमध्ये पहिल्या दिवशी 3 अध्याय, शेवटच्या दिवशी 3 अध्याय, म्हणजे 3 आणि 3 6 अध्याय संपले. उरलेले जे 4 दिवस आहेत मधले, या प्रत्येक दिवशी 2-2 अध्याय वाचायचे. या पद्धतीने 6 दिवसाचं एक पारायण, या पद्धतीने 42 दिवसामध्ये 7 पारायण पूर्ण होतात. 7 पारायण आवर्तन करणं याला मंडल पारायण असं म्हटलेलं आहे. सप्ताह पारायण म्हणजे काय, तर सप्ताह म्हणजे आठवडा. तर कोणत्याही ग्रंथाचं सप्ताह पारायण हे सर्वाधिक प्रभावी आणि शीघ्र फलदायी म्हणून मानलं गेलेलं आहे. आपण गुरुचरित्र सुद्धा सप्ताह करतो गुरुचरित्राचा, म्हणून त्याच्यानुसार सोमवारी सुरुवात करायचं पारायण आणि दररोज 2 अध्याय आणि रविवारी समाप्तीच्या दिवशी अधिक वैकल्पिक 15वा अध्याय, अशा प्रकारे 7 दिवसात ते पारायण पूर्ण होतं. या सप्ताह पारायणाची सुरुवात अर्थातच सोमवारी करायची आहे आणि रविवारी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, रविवारी उरलेला 15वा अध्याय वाचायचा आणि रोज <clears throat> 2 अध्याय या पद्धतीने असं सप्ताह पारायण आपल्याला करता येतं. आता याशिवाय एक पद्धती आहे की या संपूर्ण शिवलीलामृतामधला 11वा अध्याय हा अत्यंत महत्त्वाचा अध्याय आहे. या 11व्या अध्यायाच्या केवळ पठणाने रुद्र पठणाचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं असं सांगितलेलं आहे याच्यामध्ये. आणि या रुद्रपठणाचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असल्यामुळे 11वा अध्याय खरं तर आपल्या नित्य पठणामध्ये ठेवणं अत्यंत चांगलं, परंतु नित्य पठणामध्ये ठेवणं जर का शक्य नसेल तर कमीत कमी श्रावण महिन्यामध्ये किंवा पर्वकाली किंवा दर महिन्याला शिवरात्र येते बघा. आपल्याला माहिती असलेली फक्त महाशिवरात्र आहे माघ महिन्यामधली, परंतु दर महिन्याला शिवरात्र येत असते. त्या शिवरात्रीला दर महिन्याला आपण 11वा अध्याय वाचू शकतो. आणि या 11व्या अध्याय कमीत कमी शिवरात्रीच्या दिवशी, प्रदोषाच्या दिवशी, आर्द्रा नक्षत्राच्या दिवशी, सोमवारी आपण या 11व्या अध्यायाचं पठण करू शकतो. म्हणून 11वा अध्याय पठण करणं. याच्यानंतर त्याचा पुढचा पर्याय आहे 42 ओव्यांचं पठण करणं.
मूळ शिवलीलामृत जे काही आहे याच्या 15व्या अध्यायाचा समावेश जरी याच्यामध्ये नसला तरी त्या अध्यायास विशेष करून त्यातील नित्यपठणाच्या 42 ओव्या यांना प्रासादिकता प्राप्त झालेली आहे. आणि जेव्हा आपल्याला उपरोक्त या सर्व प्रकारे पारायण करणं शक्य नसेल तेव्हा शिवोपासना करू इच्छिणाऱ्या प्रत्येक साधकाने किमान या 42 ओव्या पठण कराव्यात, जेणेकरून पुढे पूर्ण ग्रंथाचं पारायण करण्याची प्रेरणा आणि स्फूर्ती आपल्याला प्राप्त होऊ शकते. शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण ही सुद्धा एक भक्ती आहे. आपल्याला पारायण करणं जर का सर्वथैव अशक्य असेल तर तेव्हा शिवलीलामृत ग्रंथाच्या श्रवणाने त्याचं तितकंच पुण्य प्राप्त होतं. सध्या यूट्यूबवरती माझ्याकडून भगवंतानी अशी एक सेवा करून घेतलेली आहे की या संपूर्ण शिवलीलामृताचं ध्वनिमुद्रण करून यातले 15च्या 15 अध्याय संकल्प आणि प्रार्थनेसहित यूट्यूबला अपलोड केले गेलेले आहेत. तर आपण जरूर शिवलीलामृत मंदार खळदकर गुरुजी असं टाकलं तर आपल्याला त्याची लिंक मिळेल, आपण ते अध्याय ऐकू शकता. आणि अशा पद्धतीने ते ऐकण्याने सुद्धा आपल्याला चांगलं फल मिळेल. शिवलीलामृत ग्रंथाचं लेखन करणं ही सुद्धा एक भक्ती आहे. सर्वथैव पुरुषार्थ प्राप्ती अशी एक ओवीच याच्यामध्ये आलेली आहे आणि त्यानुसार कोणत्याही प्रकारचं पारायण पुरस्चरण करताना आपण ते पारायण आपण लिहून काढणं ही एक भक्ती आहे. म्हणून कित्येक तरी भक्तांनी गुरुचरित्र स्वतःच्या हाताने लिहिलेलं आहे, भागवत स्वतःच्या हाताने लिहिलंय, गीता स्वतःच्या हाताने लिहिले, असे ज्ञानेश्वरी स्वतःच्या हाताने लिहिलेली आहे. असे कितीतरी भक्त आपल्याला बघायला मिळतील. जो आपला उपास्य ग्रंथ असेल तो आपल्या स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिण्याची मोठी सेवा अनेक भक्तगण करत असतात आणि त्याचं सुद्धा विशेष फल आपल्याला प्राप्त होतं, कारण लिहिण्यामुळे त्याचं चिंतनही घडतं, उच्चारणही घडतं आणि लिहिलंही जातं. असं चौपट पाचपट आपल्याला त्याच्यामधलं पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि म्हणून शिवलीलामृत ग्रंथाचं लेखन करणं ही सुद्धा एक मोठी सेवा आहे. आता हे असं जेव्हा पारायण आपल्याला करायचं असेल, पुरस्चरण करायचं असेल तर याच्यामध्ये महत्त्वाचा नियम काय आहे तर आहार शुद्धी असली पाहिजे.
ज्या गोष्टी शास्त्रांनी खाऊ नये म्हणून सांगितलेलं आहे त्या गोष्टी आवर्जून आपण पालन केलं पाहिजे. उदाहरणार्थ मांस भक्षण करणं हे टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पेयपान करणं म्हणजे दारू पिणं हे नसलं पाहिजे. त्याच्यानंतर कांदा लसूण खाणं हे सुद्धा नसलं पाहिजे. सात्विक आहार जेवढा आपण पारायण काळामध्ये ठेवू तेवढं त्याचं आपल्याला चांगलं फल मिळेल असं आपल्या शास्त्रांनी सांगितलेलं आहे. म्हणून पहिल्या प्रथम काय पाळायचंय तर आहार शुद्धी पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे देहशुद्धी पाहिजे. स्वच्छ आंघोळ केलेली असली पाहिजे. आपण जर का शिशूला जर का जाऊन आलो तर आपले हातपाय तोंड व्यवस्थित धुतले पाहिजेत, शुद्धी केली पाहिजे शरीराची, आचमन केलं पाहिजे, नमशिवायचा जप केला पाहिजे, मग पारायण केलं पाहिजे. म्हणजे देहशुद्धी ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर मनःशुद्धी, आपल्या मनामध्ये कोणताही वाईट विचार न येऊ देणं ही एक प्रकारची मनःशुद्धी आहे. म्हणून या मनाने चांगलं चिंतन करणं, मनाने भगवंताचं ध्यान करणं हीच मनशुद्धी आहे. म्हणून आहारशुद्धी, देहशुद्धी आणि मनःशुद्धी अशा तीन प्रकारची शुद्धी कोणत्याही अनुष्ठानाला आवश्यक आणि आवश्यक असते. विशेषतः आहार शुद्धी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून मी आपल्याला सांगितलं की शास्त्रामध्ये वर्ज निषिद्ध म्हणून सांगितलेले जे पदार्थ आहेत की जे पदार्थ खाल्ले असता प्रकृती स्वास्थ्य बिघडेल किंवा असे पदार्थ वर्ज करणं म्हणजेच आहार शुद्धी असं म्हटलेलं आहे. स्नान करणं, स्नान केल्यानंतर भस्म धारण करणं, रुद्राक्षाची माळा धारण करणं, त्याच्यानंतर याला म्हणतात देहशुद्धी. त्याच्यानंतर आपल्या मनाने किंवा वाणीनी पारायण चालू असताना परनिंदा करणं, पर अनिष्ट चिंतन करणं, परस्त्री अभिलाषा करणं, परद्रव्य हरण करणं, या गोष्टींचा विचारही केला तरी सुद्धा आपल्या मनाला पाप लागतं. म्हणून या गोष्टींचा विचारही करायचा नाही, करायचा तर नाहीच या गोष्टी. या सगळ्या गोष्टी वर्ज करणं अत्यंत आवश्यक आहे. पारायण काळामध्ये याचं पालन कटाक्षानं करणं यालाच एक प्रकारची मनशुद्धी असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारे त्रिशुद्धी करून झाल्यानंतर आपल्या पारायणाला शिवलीलामृताचा प्रारंभ करावा आणि शक्य जर का असेल तर एखाद्या सोमवारी सायंकाळी शिवमंदिरामध्ये जाऊन पिंडीवरती जल बेल अर्पण करून या भगवंताची मनोमन प्रार्थना करून नमस्कार करून आशीर्वाद घेऊन मग पारायणाला सुरुवात करावी आणि देवाला नमस्कार करताना म्हणावं देवाला की हे शंभू महादेवा, तू दिलेल्या प्रेरणेनुसार मी माझ्या मनातील संकल्प सिद्धीसाठी, माझ्या कामनापूर्तीसाठी श्री शिवलीलामृत ग्रंथाचं यथाशक्ती यथामती पारायण करण्याचं योजलेलं आहे, ठरवलेलं आहे. तरी माझ्याकडून होणारी तुझी ही सेवा तुम्ही मान्य करून घ्या आणि माझ्या संकल्पाची तुमच्या कृपेने पूर्तता होऊ देत, अशा प्रकारे सांगणं देवाला करावं. शुभ दिवस पाहून या शिवलीलामृताच्या पारायणाला सुरुवात करावी. पारायणासाठी घरातील एकांत पवित्र स्थान बघावं. शिवमंदिराचा परिसर, पुण्यवृक्षाचं आवार, नदीकाठ असं कोणतंही योग्य ठिकाण आपण निवडावं. आपल्या घरामध्ये सुद्धा देवघर असेल, पवित्र जागा असेल चालेल, शिवमंदिर जवळ असेल तिथे जाऊन पारायण करावं किंवा एखादं पिंपळाचं झाड, वडाचं झाड त्याच्या पारावर बसून पारायण करावं किंवा उत्तम पवित्र अशी नदी आहे, नदी किनारी पारायण करावं. अनुभूती प्राप्तीसाठी शक्यतो हे पारायण करताना एकांतात पारायण करावं असं सांगितलेलं आहे. फार गजबजात गडबड असेल तिथे जाऊन पारायण आपलं होत नाही, कारण आपलं लक्ष लागत नाही त्याच्यावरती. म्हणून शक्यतोवर आपल्याला एकांत मिळेल अशा ठिकाणी याचं पारायण करावं. पारायण आरंभ करण्यापूर्वी आसनाचं स्थान जे काही आहे ते स्थान जलप्रोक्षण करून शुद्ध करून घ्यावं, पुसून घ्यावं, त्याच्यावर आपलं आसन घालावं आणि त्याच्यावर आपण बसावं. पारायण संपेपर्यंत आपलं स्थान आणि आसन हे एकच असलं पाहिजे, ते बदलायचं नाही. शक्यतोवर बैठक घेताना पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख ती बैठक घ्यावी. म्हणजे एक तर पूर्वेला तोंड करून पारायण करावं किंवा उत्तरेला तोंड करून आपण ते पारायण करावं. रांगोळीयुक्त एका चौरंगावर, पाटावर एखादं चांगलं वस्त्र घालावं. ते वस्त्र घालून त्याच्यावरती आपला शिवलीलामृत ग्रंथ ठेवावा आणि <clears throat> समोर भवानी शंकराची प्रतिमा ठेवावी किंवा एखादी फोटो ठेवावा किंवा पिंडी ठेवावी आणि पारायणाला आरंभ झाल्यानंतर समाप्तीपर्यंत ग्रंथ जो आहे तो ग्रंथ वस्त्रामध्ये बांधायचा नाही, त्याच्यावर नुसतं फडकं टाकून ठेवायचं. पारायण संपलं की मग तो वस्त्रामध्ये बांधायचा.
आणि शक्यतोवर पारायण करत असताना तिसरा नियम असा आहे की शक्यतोवर यातले सगळे जे शब्द आहेत ते मराठी शब्द आहेत, आपल्याला कळण्यासारखे आहेत. केवळ आपलं पारायण पूर्ण करायचंय, घाई घाई घाईमध्ये ते वाचत राहणं, अध्याय पूर्ण करणं आणि पुढे पुढे जाणं असं न करता थोडं शांतपणे वाचावं. आणि ते वाचत असताना अर्थ अनुसंधान ठेवून ते वाचलं पाहिजे. आपण वाचलेलं आपल्याला व्यवस्थित ऐकायला येईल, त्यातले शब्द कळतील एवढ्या मृदू स्वरामध्ये ते वाचलं पाहिजे. आणि इतकंच नव्हे, एका लयीमध्ये ते वाचलं पाहिजे. मध्येच आवाज खाली, मध्येच वरती, मध्येच अजून वरती, मग चढत चढत गेला आवाज, मग पुन्हा खाली आणायचा, असं न करता एका लयीमध्ये, एका स्वरामध्ये शेवटपर्यंत ते पारायण वाचावं. आणि <clears throat> शक्यतोवर वाचनाची जी वेळ असते ना ती एकच वेळ ठेवावी, वेळा बदलायच्या नाहीत. आणि संपूर्ण दिवस त्या देवतेचं आपल्याला स्मरण ठेवायचं आहे, भवानी शंकरांचं स्मरण ठेवायचं आहे. आणि शक्यतोवर ज्यांना शक्य होईल त्यांनी या पारायण काळामध्ये मौन पाळणं हा उत्तम पक्ष आहे. कोणाशीही काहीही बोलायचं नाही, हे एक प्रकारचं मनाचं तपच आहे. अशा पद्धतीने मौन ठेवावं असंही सांगितलेलं आहे. या पारायण काळामध्ये आचरण आपलं अत्यंत शुद्ध असलं पाहिजे, निर्मळ असलं पाहिजे. अर्थातच या काळामध्ये, पारायण काळामध्ये संपूर्ण ब्रह्मचर्य आपण पालन करायचं आहे. काया वाचा मनसः आपलं ब्रह्मचर्य ढळेल असं कोणतंही कर्म करायचं नाही. काया वाचा मनसः, कायेनी, शरीरानी, मनानी आणि वाणीनी मी ब्रह्मचर्य राहीन असा निश्चय करायचा आहे आणि पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कामापुरतं लोकांशी बोलायचं, उगाच वायफळ बोलत राहणं, वायफळ वाद करणं, लोकांना काहीतरी सल्ले देत राहणं, या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. रोज धूत वस्त्र म्हणजे धुतलेलं वस्त्र, शुभ्र वस्त्र त्यातल्या त्यात परिधान करावं. कधीही या शिवलीलामृत पारायण करताना काळं वस्त्र मात्र परिधान करायचं नाही बरं. शंकरांना धवल शुभ्र वस्त्र आवडतं. जशी आपण पांढरी फुलं वाहतो देवाला, तसं शुभ्र वस्त्र परिधान करून आपण रोज पारायण करावं. या पारायण काळामध्ये शक्यतोवर परान्न वर्ज्य करायचं. परान्न वर्ज्य करायचं म्हणजे काय? दुसऱ्याकडे जेवायला जायचं नाही, दुसऱ्याच्या हातचं काही खायचं नाही. आपल्या पत्नीच्या हातचं आपण खाऊ शकतो, आईच्या हातचं खाऊ शकतो, पण बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीचा हातचं मात्र कुठे कार्यक्रमाला गेले, जेवले तिथे, असं नाही करायचं. आणि असं म्हणतात की आपण एखादं पारायण करताना दुसऱ्याच्या हातचं जर का अन्न खाल्लं तर आपल्या पारायणाचं पुण्य सगळं त्याला जातं. म्हणून त्या पारायण काळात तरी परान्न घ्यायचं नाही, हॉटेलमध्ये जेवायचं नाही.
असे नियम पाळले पाहिजेत. म्हणून परान्नच वर्ज्य करायचं, विशेषतः हविष्यान्न आणि अल्प आहार घ्यावा म्हणून सांगितलेलं आहे. हविष्यान्न याचा अर्थ खरकट खायचं नाही, म्हणजे भात, पोळी, जडान्न कुठलंही खायचं नाही, ज्याने पोट आपलं जड होईल, पोट हलकं राहील असा आहार घ्यायला सांगितला आहे. मग कंदमूळ फळ हे तुम्ही खाऊ शकता, दूध पिऊ शकता, पंचामृत घेऊ शकता. जे जे काही आपल्याला धान्य पराळ म्हणून सांगितलंय, भाजणीचं थालपीठ म्हणा किंवा उपवासाचे भाजणीचं थालपीठ म्हणा, अशा गोष्टी आपण खाऊ शकतो. हविष्यान्न घ्यावं, अल्प आहार घ्यावा, अत्यंत कमी आहार घ्यायचा. दररोजचं पोथी वाचन पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य दाखवून भोजन करायला हरकत नाही. आणि या पारायण काळामध्ये एक धान्य ठेवावं. म्हणजे समजा जर का मी मुगाच्या डाळीची खिचडी पारायण संपल्यानंतर खात असेल तर रोज खिचडीच खायची. रोज पोळी आणि तूप गूळ खात असेल तर रोज पोळी, एक अन्न ठेवायचं, एक धान्य ठेवायचं. अशा पद्धतीने नियम असावा. नैवेद्य सात्विक असावा, मसालेदार किंवा फार खारट, तिखट, आंबट पदार्थ या नैवेद्यामध्ये असू नयेत. आणि पारायण काळामध्ये शक्यतोवर उंचावरती बेडवरती झोपायचं नाही, तर गादीवर झोपायचं नाही, तर आपली एक चटई ठेवावी, त्या चटईवर एखादं घोंगडं घालावं आणि त्या घोंगडावरती एखादं काही मऊ शाल वगैरे घालून त्याच्यावरती आपण आपलं पारायण होऊस तोपर्यंत शय्या करावी, निद्रा घ्यावी असं म्हटलेलं आहे. या पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी दीप प्रज्वलन करून दीपपूजा करावी. आपलं पारायण होई तोपर्यंत आपल्या समोर दिवा चालू पाहिजे. त्या दिवशीचं पारायण संपेपर्यंत दीप प्रज्वलित ठेवावा आणि पोथी वाचन झाल्यानंतर त्या दिवशी प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळी नैवेद्य जो आहे तो शक्यतोवर चुरम्याचा दाखवता आला तर तो दाखवावा, आरती करावी, धूप दाखवावा आणि नंतर तो नैवेद्य ग्रहण करावा असंही सांगितलेलं आहे. समजा जर का आम्ही पारायण करत असताना आम्ही संकल्प केला, पारायण सुरुवात केलं आणि पारायण काळामध्ये समजा जर का आम्हाला काही जनन अशौच आलं, सोहेर आलं किंवा मृत अशौच आलं, सूतक आलं किंवा स्त्रियांच्या बाबतीत मासिक धर्म जर का प्राप्त झाला तर काय करायचं? तर पारायण थांबवायचं का काय करायचं? देवता स्थापन केलेलं असेल तर काय करावं? तर अशा वेळेला एखाद्या ब्राह्मणाकरवी गुरुजींकडून किंवा घरातल्या एखाद्या ब्रह्मचारी मुलाकडून अक्षता वाहून देवता विसर्जन करून पोथी वस्त्रामध्ये बांधून ठेवून द्यावी आणि अशौच संपल्यानंतर, अडचण संपल्यानंतर, सोयर सूतक संपल्यानंतर उर्वरित अध्याय पूर्ती करून पारायण आपली समाप्ती करावी. पण चालू असलेलं मात्र पारायण कोणाकडनं तरी अक्षता टाकून प्रार्थना करून व पोथी बांधून ठेवून द्यावी.
या सर्व नियमांचं अधिकाधिक पालन करून जर आपलं पारायण घडलं तर साधकांना निश्चितपणे दिव्य अनुभूती आणि ईश्वरी संकेत निश्चितपणे प्राप्त होतात, असा अनेकांचा अनुभव आहे. तर जरूर आणि जरूर आपण या शिवलीलामृताचा बद्दल विचार करावा. सोमवारी आर्द्रा नक्षत्र असताना, कोणत्याही महिन्याच्या शिवरात्रीच्या दिवशी, कोणत्याही महिन्यातल्या प्रदोषाच्या दिवशी आणि पारायण पद्धती असेल तर सोमवार ते सोमवार या पद्धतीने कशाही पद्धतीने आपण पारायण करू शकता. अनेक प्रकारे पारायण कसं करता येतं, त्याचे नियम काय असावे याच्याविषयी मी आपल्याला माहिती दिलेली आहे. अजूनही याच्याविषयी मी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की शिवलीलामृत पारायण विधी, त्याच्यामध्ये सुरुवातीला जो संकल्प करावा लागतो तो संकल्प याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. जरूर असे जोडलेले राहा, पुढचाही व्हिडिओ पहा. आपलं पारायण सुलभ आणि सुंदर होईल आणि महादेवांची कृपा आपल्याला लाभेल यात शंका नाही. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. हर हर महादेव महादेव महा.